नमस्कार मैत्रिणींनो, तर ही बघा गव्हाच्या चिकापासून बनवलेली कुरडई किती पांढरी शुभ्र आहे, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि सोप्यात सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. कोणत्याही नवशिक्याला बनवता येईल अशी कुरडईची रेसिपी. तर बघू शकता मैत्रिणींनो, कढईमध्ये टाकल्यावर चौपट फुलणारी ही कुरडई. तर बघू शकताय तुम्ही, अगदी तेलामध्ये सोडल्यावर काही सेकंदातच कुरडई कशी फुलते. आणि अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, कोणालाही सहज कुरडई बनवता येईल. आणि ह्या कुरडयासाठी मी गहू पण आपला घरचा जो आहे साधा गहू तोच घेतलेला आहे. अजित 102 गहू आहे हा, पण तो जुना आहे आणि जुन्या गव्हाची ही 4 किलोची कुरडई मी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे किती छान फुलते आहे. आणि गहू कुठलाही असू द्या, फक्त प्रमाण व्यवस्थित पाहिजे आणि प्रमाण व्यवस्थित असलं की अगदी न चुकता आपण कुरडई बनवू शकतो. तर ही बघा अगदी खुसखुशीत झालेली आहे, योग्य प्रमाणासह मी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी हा अजित 102 गहू मी निवडलेला आहे आणि हा 4 किलो गहू मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. आणि हा स्वच्छ धुवून 4 किलो गहू मी उन्हामध्ये भिजत घातलेला आहे. तर हा गहू मी स्वच्छ धुतलेला आहे आणि स्वच्छ धुवून तो 3 रात्री आणि 3 दिवस मी उन्हामध्ये डब्यात ठेवलेला आहे. आणि आता मी त्याचा चीक काढून आणलेला आहे. तर मी चीक मिक्सरमध्ये न काढता मशीनमधून काढून आणलेला आहे. तर हे तुम्ही बघा, तर मशीनमधून चीक काढून आणल्यावर काम अगदी सोपं झालेलं आहे. आणि आता हा चीक जो आहे तो 2-3 पाण्याने मी स्वच्छ पिळून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने पिळून घेऊन वस्त्रगाळ करून घेतला. अगदी सोपी पद्धत आहे आणि प्रमाणबद्ध केलं, व्यवस्थित प्रमाण घेतलं तरी खूप छान न चुकता अगदी रेसिपी कोणीही बनवू शकतं. तर हे बघा, अशी मी वस्त्रगाळ करून घेतलेला आहे चीक. आणि वस्त्रगाळ केल्यावर तो एक दिवस ठेवला. एक दिवस ठेवून त्याचं पुन्हा पाणी बदललं आणि खाली जो राहिलेला चीक आहे तो ढवळून घेऊन पुन्हा त्याच्यात पाणी टाकलं आणि पुन्हा पाणी काढलं, म्हणजे अगदी खाली पांढरा शुभ्र असा चीक राहिला. तर याप्रमाणे मी सर्व चीक जो आहे 2 वेळेस पिळून त्याची वस्त्रगाळ करून घेतला. आणि हे बघा तुम्ही किती खाली पांढरा शुभ्र चीक राहिलेला आहे. आणि हा चीक जो आहे कुरडया बनवायला घेताना मी जगाच्या मापाने चीक मोजून घेतला. तर 2.5 जग जगाच्या मापाने 2.5 जग चीक निघाला. आणि माझ्याकडे भट्टी आहे, ती भट्टी मी आता पेटून घेतलेली आहे. आणि अगदी जाड बुडाचं पितळी कलई केलेलं पातेलं मी ठेवलं. थोडं तापल्या गेलेलं आहे पातेलं, त्याला तेल लावलं म्हणजे चिटकणार नाही. आणि 2.5 जग अगदी घट्ट चीक होता, तर 2.5-3 जग मी पाणी टाकलं आणि अर्धा जग मी उकळलेलं पाणी बाजूला काढलं, जेणेकरून कमी पडल्यावर वरून पाणी टाकता येतं. तर हे बघा, उकळी आली पाण्याला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडासा फुल सोडा टाकला. फुल सोडा टाकल्यावर कुरडई अगदी छान फुलते. आणि थोडासा टाकायचा, खूप जास्त टाकायचं नाही. हे बघा, पाणी उकळलेलं आहे आणि थोडासा फुल सोडा टाकायचा. अर्धा जग मी पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे, म्हणजे 3 जग मी पाणी टाकलं होतं, ती 2.5 जग पाणी ठेवलं आणि अर्धा जग बाजूला काढलं, कारण आपला चीक 2.5 जग आहे. आणि समप्रमाणात पाणी घ्यावं लागतं कुरडायला, 2.5 जग चीक आणि 2.5 जग पाणी. तर कमी जर पडलं तर अर्धा जग मी बाजूला काढून ठेवलं. चवीनुसार मी मीठ टाकलं आणि थोडासा फुलसोडा टाकला आणि गॅस कमी करून घेतलेला आहे. हे बघा, एका हाताने मी टाकते मैत्रिणींनो आणि एका हाताने घाटं घेते. तर एकटीनेच मी बनवलेला आहे. एका हाताने मी चीक ओतला आणि एका हाताने तसा घाटा घेतलेला आहे, हलवत आहे. आणि अगदी सोपा आहे मैत्रिणींनो, अगदी मी एकटी 5 किलोच्या कुरडया एक वेळेस करू शकते. हे बघा तुम्ही, आणि खूप छान 10 मिनिटात आपला चीक कुरडाई तयार करण्यासाठी शिजलेला आहे. तर अगदी काचेसारखा आपला चीक दिसायला लागला की समजून घ्यायचं की आता कुरडईसाठी योग्य झालेला आहे कुरडई बनवण्यासाठी. आणि ह्या भट्टीवर अगदी कमी करून 10 मिनिटामध्ये आपला चांगला चीक शिजला जातो. हे बघा, आणि खूप छान चीक मी बनवून घेतलेला आहे. दोन्ही साईडनी हलवत राहायचं, दोन्ही साईडने हलवल्यावर खाली लागलं जात नाही आणि अगदी चीक त्याच्यामध्ये गाठी तयार होत नाही आणि चांगल्या प्रकारे शिजला जातो. नंतर घट्ट झाल्यावर थोडं हार्ड जातं, पण हा तसंच दोन्ही साईडने हलवत राहायचं. हे बघा, आणि खूप छान चीक शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, अगदी लोण्यासारखा पांढरा शुभ्र चीक आपला दिसत आहे.
हे बघा किती छान चीक आपला शिजलेला आहे. योग्य प्रमाण असलं पाणी आणि चिकाचं आपण योग्य प्रमाण घेतलं तर कुरडई बनवण्यासाठी अगदी सोपं आहे. चीक पतलाही होत नाही आणि घट्टही होत नाही. घट्ट जर झाला तर कुरडई घालायला हार्ड जातं. नंतर आपल्याला हात सोऱ्याने आपण कुरडया घालतो तर नंतर आपल्याला हाताला घट्टे पडतात मैत्रिणींनो. सोपं नाही कुरडई, थंड चिकाची कुरडई घालणं. आणि पतला जर चीक झाला तर तारा व्यवस्थित मोकळ्या होत नाहीत, त्याच्यामुळे प्रमाण अगदी व्यवस्थित पाहिजे. हे बघा खूप छान चीक शिजलेला आहे. आता बाजूचं काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून थोडी वाफ काढून घ्यायची. याप्रमाणे मी चीक तयार करून घेतलेला आहे आणि थोडी वाफ काढायची. 5 मिनटं वाफ काढली, पूर्ण चीक आवाज यायला लागला चिकाचे की समजायचा आपला चीक तयार झालेला आहे. हे बघा वाफ 5 मिनटं मी काढून घेतली आणि चिकाचा आवाज यायला लागला, गरगर आवाज येतो चिकाचा. खूप छान शिजलेला आहे. आणि आता आपल्याला कुरडई घालण्यासाठी चीक तयार आहे. आणि हे बघा मी हातसोऱ्यानेच कुरडया टाकू लागले. तर 4 किलोच्या कुरडया घालायला मला अर्धा तासात कुरडया होऊन जातात. फक्त चीक व्यवस्थित शिजलेला पाहिजे. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा अर्ध्या तासामध्ये आणि एकच सोऱ्याने मी एकटीच करते मैत्रिणींनो, अगदी सोपं आहे. कोणाची आवश्यकताही मला पडत नाही. मी घरात एकटीच असते, त्याच्यामुळे मला कोणी बोलवणं मदतीला हे मला शक्य होत नाही. एकटीच भरते आणि एकटीच टाकते. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणी. तुम्ही अगदी 2-2 किलोच्या कुरडया तुम्ही हाताने स्वतः बनवू शकता आणि स्वतः केल्याचा आनंद तो वेगळाच असतो. हे बघा मैत्रिणींनो खूप छान कुरडया पडल्या. हे बघा किती छान कुरडया आणि 4 किलोच्या 130 ते 140 कुरडई तयार होते मैत्रिणींनो. 5 किलोच्या घालायला एकटीला जड जातात जरा, नंतर नंतर चीक थंड होतो. आणि 2.5 किलोच्या घालण्यापेक्षा मग 4 किलोच्या जर घातल्या तर 2 वेळेस जर केल्या कुरड्या तर भरपूर होतात 8 किलोच्या कुरड्या.
बघा किती छान तार पडते. आणि याप्रमाणे मी सर्व कुरडया घालून घेतलेल्या आहे. आणि थोडासा चीक राहिला, नंतर मी त्याच्यात तीळ टाकले आणि तीळ टाकून थोडी तीळ टाकल्यावर थोडी सोऱ्याची जी प्लेट आहे ती थोडी जाड लावावी लागते, बदलावी लागते, कारण चीक त्याच्यामध्ये अडकतो. तर थोडी जाड प्लेट त्याला लावायची, जाड सिदऱ्याची, कारण तीळ चीकही थंड होतो तोपर्यंत आणि तीळही त्याच्यात अडकतात बारीक जरा प्लेट असली तर. तर त्या सोऱ्याची जी प्लेट आहे ती थोडी जाड लावायची आणि अशा तिळाच्या कुरडया नंतर टाकायच्या. तिळाची कुरडई खूप छान लागते. हे बघा, मी अशा तिळाच्या कुरडया मी करून घेतलेल्या आहे. 20-25 मी तिळाच्या कुरडया केल्या. तिळाच्या कुरडयाचा कलर तुम्ही बघू शकता, तीळ टाकल्यामुळे थोडा डाऊन झाला कलर. तर याप्रमाणे.